ताज्या घडामोडी पाहण्यासाठी PVN म्हणजेच पंढरी वार्ता News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
पांडुरंगाभ्यां नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो विशेषण विशिष्टायां.
कोरोनाचा प्रसार रोखण्याच्या हेतूनं प्रशासनानं आषाढी यात्रेप्रमाणे कार्तिकी यात्रेसही प्रतिबंध करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील कोरोनाग्रस्तांचा आकडा कमी होऊ लागला. पंढरपूरकडे जाणाऱ्या ST बसेसही सुरू झाल्या. त्यामुळे मोठ्या संख्येनं भाविक पंढरीत दाखल होतील अशी भीती प्रशासनाला होती. त्यामुळे पंढरपुरात दशमी आणि एकादशी या दोन्ही दिवशी संचारबंदी आदेश लागू करण्यात आला. तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवत शहरात येणारे सर्व रस्ते वारकऱ्यांसाठी अडविण्यात आले. आज पहाटे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सपत्नीक विठ्ठलाची महापूजा केली. याचा परिणाम म्हणून काल दशमी आणि आज कार्तिक शुद्ध एकादशी असतानाही पंढरपुरात बाहेरून आलेल्या भाविकांची कुठलीही वर्दळ दिसली नाही. मात्र संचारबंदी असतानाही परिस्थिती आटोक्यात आहे हे लक्षात घेत पोलीस प्रशासनही स्थानिक लोकांची अडवणूक करताना दिसून येत नव्हतं. मात्र आज अगदी पहाटेच पंढरीतील काही परंपरागत मठाधिपती महाराज यांनी 4-5 टाळकरी आणि विनेकरी सोबत घेत मास्क परिधान करून नगर प्रदक्षिणा केल्याचं दिसून आलं. एकूणच आज एकादशी असतानाही पंढरपुरातील रस्ते जवळपास निर्मनुष्य असल्यानं प्रशासनाचा ताण हलका झालाय.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.